नमस्कार मंडळी, अरबाज पटेल सध्या बिग बॉस मराठीमुळे चर्चेत आहे. अरबाज आणि निक्कीमध्ये प्रेम फुलतंय असं काही दिवसांपासून प्रेक्षकांना बिग बॉस मराठी पाहून वाटत होतं. या दोघांच्या नात्याबद्दल घरातील इतर सदस्यही गॉसिप करत होते. दोघांच्याही वागण्यावरून तसंच काहीसं दिसत होतं. पण भाऊंच्या धक्कामध्ये आलेल्या दुर्गाने अरबाजला एक प्रश्न विचारला. सध्या संपूर्ण महाराष्ट्राला हा प्रश्न पडलाय आणि याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही सिंगल आहात की कमिटेड? यावर अरबाज जराही वेळ न घालवता कमिटेड असं सांगतो. अरबाजने निक्कीसाठी टोमॅटोचं हृदय बनवलं. पहिल्याच आठवड्यात घनश्यामने तिला वहिनी अशी हाक मारणं, अरबाजने कॅप्टन्सीवर पाणी सोडून निक्कीला कॅप्टन बनवणं, प्रेक्षकही अरबाजच्या उत्तराने गोंधळात पडले. चला तर मग पाहूया कोण आहे अरबाज पटेलची खरी गर्लफ्रेंड. अरबाजच्या गर्लफ्रेंडचं नाव लिसा बिंद्रा असं आहे. ती एक मॉडेल आणि कॉन्टेंट क्रिएटर आहे. तिचे इंस्टाग्रामवर 6.5 लाख फॉलोअर्स आहेत. तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून तिचे व अरबाजचे अनेक रोमॅन्टिक फोटो पाहायला मिळतात. अरबाजनेही लिसाबरोबरचे फोटो त्याच्या अकाउंटवरून पोस्ट केले आहेत. लिझा व अरबाज दोघेही रिलेशनशिपमध्ये आहेत व आत्ता लग्न केलं नसलं तरी लवकरच करणार असल्याचं अरबाजने एका मुलाखतीत सांगितलं आहे.